श्री सार्थ तुकाराम गाथा अभंग 35वा. आम्ही सदैव सुळके, आम्ही सदैव सुळके, जवळी येता चोर धाके, जवळी येता चोर धाके, जाऊ पुढे भिके, जाऊ पुढे भिके. कुत्री घर राखती, कुत्री घर राखती, नांदणूक ऐसे सांगा नाही तरी वाया भागा. नांदणूक ऐसे सांगा नाही तरी वाया भागा. थोरपण अंगा तरी ऐसे आणावे, थोरपण अंगा तरी ऐसे आणावे. अक्षयी साचार केले सायांनी घर, अक्षयी साचार केले सायांनी घर. एरंडासी हार तुझ्या भार न साहती, एरंडासी हार तुझ्या भार न साहती. धनकणा घरोघरी पोट भरे भिकेवरी, धनकणा घरोघरी पोट भरे भिकेवरी. जतन ती करी कोण गुरे वासरे, जतन ती करी कोण गुरे वासरे. झाली सकळी निच्छती भांडवल शेण माती, झाली सकळ निच्छती भांडवल शेण माती. झुळझुळती भिंती वृंदावने तुळशीची, झुळझुळीत भिंती वृंदावने तुळशीची. तुका म्हणे देवा अवघा निरविला हेवा, तुका म्हणे देवा अवघा निरविला हेवा. कुटुंबाची सेवा तोची करी आमुच्या, कुटुंबाची सेवा तोची करी आमुची. आम्ही सदैव सुळके जवळी येता चोर धाके, आम्ही सदैव सुळके जवळी येता चोर धाके. याचा अर्थ, तुकाराम महाराज स्वतःबद्दल म्हणतात, आम्ही नेहमी दैववानच आहोत, कारण निष्कांचन चोर आमच्याजवळ यायला भीतात. आम्ही भिक्षा मागायला बाहेर गेलो की मागे कुत्री आमचे घर राखतात. अशी कोणाची नांदवणूक आहे का ते सांगा. तशी नसेल तर घरदाराचे व्यर्थ कष्टच होतील. थोरपणा जर अंगी आणावयाचा असेल तर तो आमच्यासारखा आणा. आम्ही मोठ्या कष्टाने असे अक्षय आणि खरे घर केले आहे की त्या घराला एरंडाची आणि शिराची लाकडे वापरली आहेत. ती दुसऱ्याचा भार सहन करीत नाहीत. याचा अर्थ असा की घरच्या बांधणीसाठी आम्ही फारशी चिंता केली नाही. आमचे द्रव्य आणि धान्य लोकांच्या घरोघरी भरलेले आहे. आम्ही कामापुरते भिक्षा मागून पोट भरतो. गोठे बांधून गुरेढोरे कोण जतन करीत बसेल? सर्व बाबतीत आम्ही निश्चिंत आहोत. शेण आणि माती हीच आमची सामुग्री. शेणामातीने सारवलेल्या भिंती आणि तुळशीवृंदावने स्वच्छ आहेत. अहो, काय सांगू, देवाने आमची सर्व विषयाची हाव नाहीशी करून टाकली आणि आमच्या कुटुंबाची सेवा तोच करीत आहे. पराविया नारी माऊली समान मानलिया धन काय वेचे. पराविया नारी माऊली समान मानिलिया धन काय वेचे. न करिता परनिंदा परद्रव्य अभिलाष काय तुमचे यास वेचे सांगा. बैसलिया ठायी म्हणता राम राम काय होय श्रम ऐसे सांगा. बैसलिये ठायी म्हणता राम राम काय श्रम ऐसे सांगा. संताचे वचने मानिता विश्वास काय तुमचे यास वेचे सांगा. संताचे वचने मानिता विश्वास काय तुमचे यास वेचे सांगा. खरे बोलता कोण लागती सायास काय वेचे यास ऐसे सांगा. खरे बोलता कोण लागती सायास काय वेचे यास ऐसे सांगा. तुका म्हणे देव जोडे याच साठी आणिक ते आटी न लगे काही. तुका म्हणे देव जोडे याच साठी आणिक ते आटी न लगे काही. पराविया नारी माऊली समान मानिलिया धन काय वेचे. पराविया नारी माऊली समान मानलिया धन काय वेचे. न करिता परनिंदा परद्रव्य अभिलाष काय तुमचे यास वेचे सांगा. न करिता परनिंदा परद्रव्य अभिलाष काय तुमचे यास वेचे सांगा. अर्थ सदाचाराविषयी आणि भक्तीविषयी तुकाराम महाराज लोकांना उपदेश करीत आहेत. परस्त्रीला आईप्रमाणे मानल्याने द्रव्य खर्च करावे लागते का? दुसऱ्याची निंदा केली नाही, परद्रव्याची अभिलाषा धरली नाही तर तुमचे काय वेचते ते सांगा.
बसल्या जागी राम राम असे म्हटल्याने तुम्हाला कोणते कष्ट होतात? संतांच्या वचनावर विश्वास ठेवल्याने तुमचे काय खर्च होते ते सांगा. खरे बोलण्यात तुमचे कोणते कष्ट होतात आणि त्यासाठी काय पैसा खर्च करावा लागतो ते सांगा. अहो, यामुळे नियमानुसार वागल्याने केवळ तुमच्या उपायानेच देवाचे नाते जुळले जाते. याविषयी दुसरा खटाटोप करायला नको. श्री सार्थ तुकाराम गाथा अभंग 37वा. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. मुखी अमृताची वाणी देह देवाचे कारणी. मुखी अमृताची वाणी देह देवाचे कारणी. सर्वांग निर्मळ चित्त जैसे गंगाजळ. सर्वांग निर्मळ चित्त जैसे गंगाजळ. तुका म्हणे जाती तापदर्शनी विश्रांती. तुका म्हणे जाती तापदर्शनी विश्रांती. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. मुखी अमृताची वाणी देह देवाचे कारणी. मुखी अमृताची वाणी देह देवाचे कारणी. अर्थ. बीज शुद्ध असले म्हणजे त्यापासून रसाळ व उत्तम फळे उत्पन्न होतात असे सांगून तुकाराम महाराज पुढे म्हणतात की ज्याच्या मुखात अमृततुल्य गोड शब्द आहेत आणि त्याचा देह देवकार्यासाठी वापरला जात आहे, जो मनुष्य सर्वांगाने निर्मळ आहे आणि चित्त गंगाजळाप्रमाणे पवित्र आहे, त्याच्या दर्शनाने त्रिविध ताप जातात आणि चित्ताला विश्रांती मिळते. श्री सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 38वा. चित्त समाधान तरी विष वाटे सोने. चित्त समाधान तरी विष वाटे सोने. बहु खोटा अतिशय जाना भले सांगो काय. बहु खोटा अतिशय जाना भले सांगो काय. मनाच्या तळमळे चंदनही अंग पोळे.
मनाच्या तळमळे चंदनही अंग पोळे. तुका म्हणे दुजा उपचार पीडा पूजा. तुका म्हणे दुजा उपचार पीडा पूजा. चित्त समाधान तरी विष वाटे सोने. बहु खोटा अतिशय जाणा भले सांगो काय. अर्थ तुकाराम महाराज म्हणतात, चित्ताला जर आधी समाधान असेल तर विषासारखे कडू असणारे दुःख सोन्यासारखे सुखकर वाटते. सज्जनहो, विषयाची आत्यंतिक हाव असणे हे फार खोटे आहे. हे तुम्ही ओळखा. मी तरी काय सांगू? मन जर तळमळ असेल तर चंदनाचा लेप लावूनही अंग भाजते. मन स्वस्थ असेल तर काहीही उपचार केले तरी सुख न होता पीडाच होते. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.